नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या your skill चॅनलवर. मी संदीप कनोरकर. तर आज आपण यामध्ये पाहणार आहे की शेतकऱ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर 2024-25 करिता पीक विमा हा फक्त 1 रुपयात सुरू झालेला आहे. तर यासाठी CSC IDमधून पीक विमा हा कसा काढायचा याची संपूर्ण माहिती आपण आज यामध्ये पाहणार आहे. त्यासोबतच जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल तर त्यासाठी तुम्हाला सामायिक क्षेत्रासाठी कशाप्रकारे पीक विमा काढायचा, त्यानंतर तुमचे जे सेल्फ डिक्लेरेशन आहे ते सेल्फ डिक्लेरेशन तुम्हाला कशाप्रकारे भरायचं, जे स्वयंघोषणापत्र असतं ते तुम्हाला कशाप्रकारे भरायचं आणि कुठे अपलोड करायचं याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहे. त्यासोबतच ज्यांनी भाडे करारनामा केला असेल, तर ज्यांनी भाड्यावर पट्ट्यावर जमीन घेतली असेल तर त्यांच्यासाठी पीक विमा हा कसा काढायचा, त्यानंतर जो भाडे करारनामा आहे त्यासाठी जे लागणारे एफिडेविट आहे ते एफिडेविटसुद्धा कसे बनवायचे याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर पीक विमा काढण्याकरता तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे PMFBY. तर मी इथे PMFBY search करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे PMFBY search करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इंटर करायचं आहे. इंटर केल्यानंतर ही फर्स्ट वेबसाईट मिळेल, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर CSCमधून पीक विमा काढण्याकरता तुम्हाला इथे CSC यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर CSC log in हा ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला तुमचा CSC ID आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि ह्या कॅप्चा जसा का तसा त्याला ह्या फिल करून घ्यायचा. तर मी इथे कॅप्चा हा फिल करून घेत आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर तिथं मला सायनिंग यावर क्लिक करायचं आहे. सायनिंग यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे स्टेप बाय स्टेप संपूर्ण प्रोसेस करायची आहे. तर इथे तुम्हाला सर्वात आधी तुमचं जे पण स्टेट असेल ते स्टेट सिलेक्ट करायचं आहे. लक्षात द्या, स्टेट सिलेक्ट करायला विसरायचं नाही. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला दोन प्रकारचे 2024चे पीक विमे आलेले आहे. तर जे प्रधानमंत्री फसल विमा योजना, तर ज्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा काढायचा असेल, त्यानंतर वेदर बेस्ड क्रॉप इन्शुरन्स, तर इथे तुम्हाला लक्षात द्या, यामध्ये ज्यांचे फळबाग असेल तर त्यांना, ज्यांना फळाचा विमा काढायचा असेल जसं संत्रा, मोसंबी, तर फळबागसाठी ज्यांना विमा काढायचा असेल तर त्यांना हा 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर आपण इथे वेदर बेस्ड न काढता प्रधानमंत्री फसल विमा योजना जो 1 रुपयामध्ये मिळत आहे तो तुम्हाला इथे काढायचा आहे. तर तो काढण्यासाठी तुम्हाला 1 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला अप्लिकेशन यावर क्लिक करायचं आहे. अप्लिकेशन यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे हे 6 ऑप्शन पाहायला मिळतील. तर इथे 6 ऑप्शनमध्ये तुम्हाला सर्वात आधी एक अप्लिकेशन फॉर्म पाहायला मिळेल. त्यानंतर अनपेड अप्लिकेशन, ज्यांचे पैसे पेमेंट होताना काही प्रॉब्लेम आला असेल किंवा पेमेंट नाही झाले असेल तर त्यांना अनपेडमध्ये ते अप्लिकेशन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्यानंतर अप्रुव्हल अप्लिकेशन, ज्यांचे अप्रुव्हल अप्लिकेशन झाले आहे त्यांना इथे पाहायला मिळते. त्यानंतर जे रिजेक्टेड झालेले अप्लिकेशन ते रिजेक्टेडमध्ये पाहायला मिळते. त्यानंतर रिवॉर्डेडमध्ये जर काही प्रॉब्लेम असतं, रिवॉर्ड झाला असेल तर ते तुम्हाला इथे पाहायला मिळते. त्यानंतर पेड अप्लिकेशन, तर इथे आपल्याला अप्लिकेशन फॉर्म यावर क्लिक करायचं, कारण आपल्याला आता नवीन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला तुमच्याकडे जर IFSC code असेल तर तुम्ही इथे येस करायचा आहे, नसल्यास नो करायचं. तर प्रत्येकाकडे IFSC code हा असतोच. तर जो पण पीक विमा तुम्हाला ज्या पण बँकेमध्ये घ्यायचा आहे तो तुम्हाला इथे IFSC code yes करायचा आहे आणि इथे IFSC code टाकायचा आहे. ज्या पण पीक विमा तुम्हाला ज्या पण बँकमध्ये घ्यायचा आहे त्या बँकेचा तुम्हाला इथे IFSC code टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाईड यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईड केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमची ब्रँच जिची पण असेल ती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर इथे तुमचा संपूर्ण डिटेल्स येऊन जाईल. त्यानंतर सेव्हिंग आहे की लोन अकाउंट आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं. माझं जे सेव्हिंग असल्यामुळे मी सेव्हिंग सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. तर अकाउंट नंबर हा चुकवायचा नाही, व्यवस्थितरित्या तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर हा चुकवायचा नाही, लक्षात द्या. अकाउंट नंबर जर चुकला तर तुमचा जो पीक विमा आहे तो रिजेक्टेड करण्यात येईल, त्यामध्ये तुम्हाला कोणतीही सुधारणा करण्याची सवलत देण्यात येणार नाही. त्यामुळे तुम्हाला अकाउंट नंबर हा व्यवस्थितरित्या टाकायचा आहे. कोण्या पण शेतकऱ्याचा अकाउंट नंबर चुकवायचा नाही. त्यानंतर कन्फर्म अकाउंट नंबर टाकून करायचा आहे. तर जो आपण आधी टाकलेला होता तोच तुम्हाला इथे कन्फर्म करून घ्यायचा आहे. कन्फर्म केल्यानंतर एकदा व्यवस्थितरित्या तुमचा अकाउंट नंबर हा चेक करून घ्यायचा आहे. अकाउंट नंबर चुकवायचा नाही, लक्षात द्या. त्यानंतर संपूर्ण डिटेल्स ही व्यवस्थित असेल तर तुम्हाला इथे चेक यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पुढचा फॉर्म पाहायला मिळेल. तिथे तुम्हाला फार्मरची डिटेल्स टाकायची. तर ज्यांचे फार्मरचे स्पेलिंग जे असेल पासबुकवर, लक्षात द्या, इथे सर्वात आधी तुम्हाला जे पण फार्मरचे स्पेलिंग असेल पासबुकवर तेच तुम्हाला टाकायचं आहे. पासबुक इथे तुम्हाला आधार कार्डचा डाटा टाकायचा नाही किंवा इतरस्त कोणताही डाटा टाकायचा नाही. जसे स्पेलिंग त्यांच्या बँक पासबुकवर असेल ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जे स्पेलिंग त्यांच्या आधार कार्ड असतील ते टाकायचं आहे. लक्षात द्या, इकडे तिकडे करायचं नाही. जर तुमचं स्पेलिंग जे पासबुकमध्ये असेल तेच टाकायचं आहे आणि जे तुमच्या आधारवर असेल तेच तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा प्रकारे मी आधारवरचं स्पेलिंग टाकलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार नंबर टाकायचा आहे. जो पण शेतकऱ्याचा आपण पीक विमा काढत आहे तो तुम्हाला इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे शेतकऱ्याचा. त्यानंतर एकदा व्यवस्थितरित्या व्हेरीफाय करून घ्यायचा. त्यानंतर व्हेरीफाईड यावर क्लिक करायचं. जर तुमचं आधारचं स्पेलिंग व्यवस्थित नसेल तर तुम्हाला इथे व्हेरीफाईड होणार नाही, लक्षात द्या. जे पण तुमचं अपडेट रेट जे ऑनलाईन आधार असेल त्यानुसारच तुम्हाला इथे स्पेलिंग टाकायचं आहे. जर स्पेलिंग मॅच नाही होत असेल तर तुम्ही चुकीचे जुने जे आधार कार्ड आहे ते वापरलेले आहे तर ते तुमचे अपडेटेड आधार कार्ड आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर SO तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. जर तुमचं वाईफ ऑप्शन असेल तर जे काही असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे त्यांच्या वडिलाचा ॲड्रेस नाव लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला जे पण शेतकऱ्याचं एज असेल ते वय टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मेल फिमेल जे काही असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जे काही कास्ट असेल त्यांची ते कास्ट सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ऑनर आहे की टर्नर आहे तर लक्षात द्या, जर तुमचा सामायिक सातबारा नसेल, व्यक्तिगत असेल तर इथं ऑनर सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही रेंटवर घेतली असेल तर तुम्हाला हा 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही भाडे कट्टेनामा घेतली असेल, त्यानंतर जर तुमचा सामायिक असेल तर तुम्हाला इथे सामायिक शेतीच्या असेल तर तुम्हाला इथे हा शेअर क्रॉपचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. तर मी इथे सामायिक नसल्यामुळे माझा स्वतंत्र सातबारा असल्यामुळे इथे ऑनर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर 2 हेक्टरपेक्षा जर तुमची कमी जमीन असेल तर तुम्हाला स्मॉल हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर 2 हेक्टरपेक्षा जर जास्त जमीन असेल तर तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे रेसिडेंटल डिटेल्स सिलेक्ट करायचे आहे. तिथे महाराष्ट्र हा ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्टसुद्धा येऊन जाईल. त्यानंतर तुमचं जे काही सब डिस्ट्रिक्ट म्हणजेच तालुका असेल तो तालुका इथे सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर जिथे तुम्ही राहत आहे, लक्षात द्या, इथे तुम्हाला रेसिडेंटल म्हणजे तुम्ही जिथे राहत आहे ते व्हिलेज सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पिनकोड टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुमचा जो पण आधार कार्डवर ॲड्रेस असेल तो व्यवस्थितरित्या तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. जर तुम्ही रुरल विभागातील असाल तर तुम्हाला इथे तुमचं फक्त गावाचं नाव जरी टाकलं तरी चालेल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर इथे तुम्हाला आता तुमची जिथे शेती आहे ती डिटेल्स टाकायची आहे. तर जिथे तुमचा शेती आहे तिथे तुम्हाला महाराष्ट्र येऊन जाईल. त्यानंतर तुमचं जे पण जिथे पण शेती असेल तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा जिथे पण शेती आहे तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे जे पण रेव्हन्यू डिपार्टमेंट असेल, तुमची जिथे शेती आहे ते रेव्हन्यू डिपार्टमेंट इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही इथे रेव्हन्यू डिपार्टमेंट सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर तुमची जे पण ग्रामपंचायतमध्ये जे पण तुमचं शेत असेल ती ग्रामपंचायत तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. लक्ष द्या, इथे तुम्हाला तुमची जिथे शेती आहे तेच ठिकाण निवडायचं आहे, तेच जे शिवार आहे ते शिवार निवडायचं आहे. तुम्ही इथे माझं देवी शिवार असेल त्या असल्यामुळे मी इथे ते शिवार टाकलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं जे पण पीक विमा काढायचा असेल, ज्याचा पण तुम्हाला पीक विमा काढायचा आहे तर ते तुम्हाला इथे पीक सिलेक्ट करायचं आहे. तर मी इथे कॉटनचा म्हणजेच कापसाचा काढणार आहे, त्यामुळे इथे कापूस सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तुमची जे काही पेरणीची दिनांक असेल ती पेरणीची दिनांक इथे तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. लक्षात द्या, जे तुम्ही पीक विम्यामध्ये भरत आहे तीच दिनांक तुम्हाला इथे टाकायची आहे. पीक विम्यावर वेगळी दिनांक आणि इथे वेगळी दिनांक टाकायची नाही. जर तुम्ही असे काही केल्यास तुमचा पीक विमा हा रद्द होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला इथे त्यानंतर तुम्हाला ऑनर हा ऑटोमॅटिकली येऊन जाईल. जर तुम्हाला इथे ऑनरच्या जागी जर शेअर क्रॉप वगैरे करायचं असेल तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता, पण तुम्हाला वरती पण सुद्धा करावं लागेल. त्यानंतर तुमचा इथे सर्वे नंबर टाकायचा आहे. सर्वे नंबरसुद्धा कुठे येत असतो ते तुम्हाला मी दाखवून देणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला डिजिटल सातबाराचा अपलोड करायचा आहे. तर तुम्हाला जो साधा सातबारा आहे तो अपलोड करायचा नाही. एकतर तुम्हाला डिजिटल सातबारा अपलोड करायचा किंवा तलाठी सही शिक्का असलेला तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तुम्ही इथे वरती जो आहे तो हा सर्वे नंबर आहे, तर इथे तुम्हाला सर्वे नंबर पाहायला मिळतील वरती.
आणि जो खाते क्रमांक आहे, जे शेतकऱ्याचं नाव असेल त्याच्यासमोर आता इथे बघू शकता तुम्ही, ते खाता संख्या दिलेली आहे, ती खाता संख्या असते. जर तुमचं सामायिक असेल तर तुम्हाला खाता संख्या एकच पाहायला मिळेल. आपण शेतकऱ्याचे नाव हे जास्त खूप सारे शेतकऱ्यांचे नाव पाहायला मिळेल. इथे माझं सामायिक नसल्यामुळे वेगवेगळ्या इथे असल्यामुळे इथे डायरेक्टली स्पेशल खाता संख्या तयार झालेला आहे. जर तुमचा स्पेशल खाता संख्या असेल तर तुमची जे काही तुमच्या ज्या पण शेतकऱ्याचा तुम्हाला पीक विमा काढायचा आहे त्याची खाता संख्या टाकायची. त्यानंतर व्हेरीफाईड यावर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाईड यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल, त्यांचं नाव शो होईल आणि त्यांचं जे पण क्षेत्र असेल ते पाहायला मिळेल. त्यानंतर यावर क्लिक करून तुम्हाला सबमिट यावर क्लिक करायचं आहे. सबमिट यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथे संपूर्ण डिटेल्स आलेली आहे. त्यानंतर ॲड क्रॉप यावर क्लिक करायचं आहे. ॲड क्रॉप करायला विसरायचं नाही. ॲड क्रॉप केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे तुमचं संपूर्ण तुमचा जो काही पीक विमा आहे त्याची सम इन्शुरन्स जे काही असेल ते तुम्हाला इथे पाहायला मिळेल. इथे बघू शकता इथे सम इन्शुरन्स हा दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो काही सम इन्शुरन्स असेल तो तुम्हाला इथे दाखवण्यात येईल. जितक्या पण रुपयाचा तुमचा संपूर्ण पीक विमा असेल तो तुम्हाला इथे दाखवण्यात येईल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या जिथे पण तुमचं पासबुक आहे ते पासबुक अपलोड करायचं आहे, ते पासबुकवर सिलेक्ट केलेलं आहे. तर तुम्हाला लक्षात द्या, पासबुकचा व्यवस्थितरित्या तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर व्ह्यू करून तुम्ही इथे बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा स्पष्ट प्रमाणात तुम्हाला इथे सातबारा तुमचं पासबुक अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे लक्षात द्या, इथे तुम्हाला तुमचा पीक पेरा आहे तो पिक पेरा अपलोड करायचा आहे. पिक पेरा म्हणजेच जे स्वयंघोषणापत्र आपण भरत असतो, सॉरी, तुम्हाला इथे तुमचा रेकॉर्ड जो सातबारा आहे तो अपलोड करायचा. आठवा अपलोड करायची गरज नाही. इथे तुम्हाला फक्त तुमचा सातबारा अपलोड करायचा आहे. सातबारा अपलोड केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा सातबारा येईल. त्यानंतर इथे तुम्हाला आता स्वयंघोषणापत्रच म्हणजेच जे आपण सेल्फ डिक्लेरेशन असते शेतकऱ्याचं ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. ते तुम्हाला तुमच्या याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि व्यवस्थितरित्या भरायचा आहे. तर त्यामध्ये स्वच्छ अक्षरात भरायचा आहे, खोडतोड करायची नाही, व्यवस्थितरित्या तो फिल करायचा आहे आणि तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. मी इथे तो स्कॅन करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला स्कॅनिंग किंवा तुम्ही फोटो काढून, जर तुमच्याकडे स्कॅनर नसेल तर तुम्ही फोटोसुद्धा काढून इथे अपलोड करू शकता. तर मी इथे स्कॅनिंग करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा स्कॅनिंग करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे शेतकऱ्याचं नाव, त्यानंतर गाव, त्यांचा तालुका, त्यांचा जिल्हा, त्यानंतर तुमचं ज्या पण पिकाचा तुम्ही पीक विमा काढत आहे ती, त्यानंतर त्यांचं क्षेत्र, जे पण क्षेत्र असेल त्या पिकाचं, त्यानंतर एकूण क्षेत्र, त्यानंतर पेरणीची दिनांक. लक्षात द्या, पेरणीची दिनांक जी पीक पेऱ्यामध्ये आहे तीच तुमच्या ऑनलाईन फॉर्ममध्ये सुद्धा असायला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर शेतकऱ्याचा टाकून घ्यायचा. त्यानंतर इथे त्यांचा बँकेचा खाता संख्या टाकून घ्यायची. त्यानंतर बँक ऑफ जी काही असेल ती बँक, त्यानंतर ब्रांच, त्यानंतर मोबाईल नंबर आणि तुम्हाला त्यांचे स्थळ आणि इथे तुम्हाला स्वाक्षरी टाकायची आहे. स्वाक्षरी केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म अपलोड करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचं सेल्फ डिक्लेरेशन म्हणजे स्वयंघोषणापत्र अपलोड करायचं. स्वयंघोषणा तुम्ही इथे व्ह्यू करूनसुद्धा बघू शकता जर तुम्हाला बघायचं असेल तर. अशा प्रकारे तुम्हाला इथे अपलोड करायला विसरायचं नाही. आता इथे तुम्हाला अशा प्रकारे हे जे मार्क आहे तो आला पाहिजे. त्यानंतर इथे सुद्धा तुमचा असा पासचा मार्क आलेला पाहिजे. अपलोड या बटनवर क्लिक करायचं आहे. अपलोड या बटनवर क्लिक केल्यानंतरच तुम्हाला तुमचा पीक विमा हा सबमिट होतील. त्यानंतर तुम्हाला सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तिथे संपूर्ण डिटेल्स तुमची बघून घ्यायची आहे. तुमचा जे पण अकाउंट नंबर असेल, त्यानंतर शेतकऱ्याचं नाव वगैरे व्यवस्थित आधार नंबर व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. यामध्ये काही पण त्रुटी व्हायला नको. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर मेकअप पेमेंट यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला मेकअप पेमेंट यावर क्लिक केल्यानंतर तुमचं जे पण CSC wallet असेल त्यावर रिडायरेक्ट करण्यात येईल. ते मी ते CSC वॉलेटचा पिन टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे पिन टाकून घ्यायचा आहे. तर इनकरेक्ट पिन झालेला आहे. इथे तुम्हाला पुन्हा एकदा पिन टाकून तुमचा जो पण पिन असेल तो पिन व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तर पुन्हा इथे तुम्हाला पिन व्यवस्थित टाकायचा आहे. पुन्हासुद्धा माझा पिन चुकलेला आहे, तर थोडा काहीतरी एकतर प्रॉब्लेम असेल तर मी ते पुन्हा प्रिंट टाकून घेत आहे. जो पण तुमचा CSC वॉलेटचा पासवर्ड आणि पिन दोन्ही पण तुम्हाला टाकायचे आहे. आधी तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर पिन टाकायचा आहे. पिन टाकल्यानंतर अशा प्रकारे तुमचं जे पण पेमेंट असेल ते पेमेंट होऊन जाईल. पेमेंट झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे प्रिंट यावर क्लिक करायचं आहे. प्रिंट यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे ही प्रिंट आहे, ही प्रिंट कस्टमरला द्यायची आहे. तर ही प्रिंट घेण्याकरता तुम्ही इथे प्रिंट पेज यावर सुद्धा क्लिक करू शकता किंवा कंट्रोल P दाबून तुम्ही इथे प्रिंट घेऊ शकता. तर यामध्ये यावर क्लिक करून प्रिंट येत नाही, तर कंट्रोल P दाबून तुम्ही इथे प्रिंट घेऊ शकता. कंट्रोल P दाबून तुम्हाला इथे प्रिंट घेऊन घ्यायचे आहे. इथे सुद्धा प्रिंट येत नाही आहे, तर तुम्हाला इथे कंट्रोल P दाबायचे आहे आणि इथे प्रिंट घेऊन घ्यायचे आहे. तुम्ही इथे कंट्रोल P दाबून ही प्रिंट घ्यायची आहे आणि ही प्रिंट दोन्ही पण प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे. तर मी इथे कंट्रोल P दाबून ही प्रिंट करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही प्रिंट घ्यायची आहे आणि ही प्रिंट कस्टमरला द्यायची आहे आणि ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायचीच आहे, लक्षात द्या. तर अशा प्रकारे तुम्हाला हा 1 रुपयात पीक विमा काढायचा आहे. जर तुम्हाला पीक विमा काढताना जर काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.